संविधान आर्मीचे संस्थापक अध्यक्ष जगन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली ईव्हीएमची प्रेतयात्रा काढण्यात आली असून आज दिनांक 13 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता भुसावळात हे अनोखे आंदोलन करण्यात आले. तसेच परभणीमध्ये ज्या माथेफिरूंनी संविधानाची विटंबना केली आहे त्याला तत्काळ फाशी देण्यात यावी, तसेच बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं, या विविध मागण्यांसाठी संविधान आर्मीचे संस्थापक अध्यक्ष जगन सोनवणे यांनी या प्रसंगी हे आंदोलन केले. भुसावळ शहरात ईव्हीएम हटाव संविधान बचाव असे म्हणत ईव्हीएमची होळी करण्यात आली. यावेळी संविधान आर्मीचे विविध पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची या प्रसंगी उपस्थिती होती. आज दिनांक 13 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता हे अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी संविधान आर्मीचे संस्थापक अध्यक्ष जगन सोनवणे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
या ठिकाणी संविधान आर्मी की क्या पहचान, एक हाथ में तिरंगा एक हाथ में संविधान. आणि ईव्हीएम जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही राज्यव्यापी जे परिषद नंदुरबारला 12 जानेवारीला राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ जयंतीनिमित्त ठेवलेली आहे आणि विदर्भामध्ये देखील मेळावा ठेवलेला आहे, दादरला रेल रोको आंदोलन ठेवलेलं आहे. ईव्हीएम हटावसाठी पुढील आमचे जनआंदोलन सुरू होणार आहे. धन्यवाद.